येनोली तांडा तिर्थक्षेत्र अमरगड येथे ऐतिहासिक महादेव मंदिर पावसामुळे जमीनदोस्त. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील जिंतूर येलदरी महामार्ग रस्त्यावरील शेवडी गावापासून सुमारे 2 ते 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या येनोली तांडा तिर्थक्षेत्र अमरगड येथील ऐतिहासिक आणि 25 फूट उंच महादेव मंदिर सततच्या पावसामुळे 26 जुलै रोजी दुपारी 4च्या सुमारास जमीनदोस्त झाला असून मंदिरातील पवित्र पिंड ढिगाऱ्याखाली गेली असून परिसरात एकच हळहळ व्यक्त केली जात आहे. हे मंदिर 1980 साली राष्ट्रीय संत ईश्वरसिंह महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली उभारण्यात आले होते. भगवान महादेवाची पिंड व गायमुख हे त्यांनी काशी, उत्तर प्रदेश येथून आणून येथे प्रतिष्ठापन केले होते. या मंदिरात दरवर्षी शिवरात्रीला हजारो भाविक आपली उपस्थिती दर्शवितात. मात्र मुसळधार पावसामुळे मंदिराची संरचना पूर्णपणे कोसळून नष्ट झाली आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी स्थानिक ग्रामस्थ आणि भाविकांच्या श्रद्धेचे केंद्रबिंदू असलेले हे मंदिर उद्ध्वस्त झाल्याने मोठी भावनिक हानी झाली आहे. या तीर्थक्षेत्राची पुनर्बांधणीसाठी तातडीने शासकीय मदत देण्याची मागणी भाविकाच्या वतीने सरकारकडे केली जात आहे. आपत्कालीन बैठक. या पार्श्वभूमीवर संत ईश्वरसिंह महाराज संस्थान ट्रस्ट अमरगड यांच्या वतीने दिनांक 27 जुलै रोजी दुपारी 10च्या सुमारास मंदिर परिसरात आपत्काल बैठक आयोजित करण्यात आली आहे. त्यामुळे तमाम गोरा बंजारा समाज बांधव, महादेव अनुयायी आणि ग्रामस्थांनी वेळेत वेळ काढून उपस्थित राहून एकजुटीने निर्णय घ्यावे म्हणून असे आवाहन ट्रस्टचे मुख्य सचिव विनायक आडे व सर्व कार्यकारिणीच्या वतीने करण्यात आलं आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.